शेतकरी मित्रांनो नमस्कार. magal tyala solar pump योजनेअंतर्गत भरपूर दिवस झालं कंपनी ॲड झाली नाहीत. आज दोन कंपनी ॲड होणार अशी माहिती भेटलेली आहे. कधी कंपनी ॲड होणार आहे ते अजून काही माहीत नाही, त्यामुळे तुम्ही सतत चेक करणं फार गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत तुम्ही चेक करून स्वतः पाहत नाहीत कंपनी आली की नाही आहे. मी तर सगळ्या शेतकऱ्यांना ग्रुपवरती आपल्या टाकेलच कंपनी आली, कुठली कुठली आली आहे. तर मित्रांनो तुम्ही देखील कंपनी निवडण्याचा प्रयत्न करा, कारण की पंधरा वीस मिनिटात देखील गॅप पडला चेक करण्यात तर देखील कंपनीचा कोटा निघून जातो आहे. त्यामुळं जेवढं होईल तुम्ही तेवढं लवकरात लवकर गुगलवरती जाऊन महावितरणच्या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करून चेक करणं फार गरजेचं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना कसं चेक करायचं नाही देखील माहीत नाही, तर मी तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट दाखवतो की कशा प्रकारे चेक करायचं आहे ते. शेतकऱ्यांना सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे magal tyala solar. त्यानंतर आपल्याला सर्च केल्यानंतर इथं अशा प्रकारे एक पेज येईल. त्यानंतर पहिलीच वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. इथं साईडला तीन डॉट दिसत आहेत, ते क्लिक करायचं आहे. तिथं लाभार्थी सुविधा ते क्लिक केल्यानंतर खाली अर्जाची सद्यस्थिती येथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला लाभार्थी क्रमांक तुमचा जो आहे तो टाकायचा आहे. लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर शोधा म्हणून क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक पेज ओपन होतं की तुम्हाला तुमची सर्व डिटेल्स तुम्हाला पाहायलाच भेटेल. त्यानंतर सर्वात खाली निळ्या अक्षरामध्ये खाली बॉक्समध्ये पुरवठादार शोधा म्हणून एक ऑप्शन येते, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सध्या इथं कंपनीचा कोटा उपलब्ध नाही, त्यामुळं कोटा संपल्यास दाखवत आहे. आज थोड्या वेळाने टायमिंग माहीत नाही, पण तो आज कंपन्या ॲड होणार आहेत. सध्या या ठिकाणी कंपनीचा कोटा उपलब्ध नसल्यामुळे पुरवठादाराची पंप मर्यादा समाप्त म्हणून दाखवत आहे. ज्यावेळी इथं कंपनीचा कोटा उपलब्ध होईल त्यातील एक कंपनी तुम्हाला निवडायची आहे. त्यानंतर निवड केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी तुम्हाला इथं सबमिट करायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर केल्यानंतर तुमची कंपनी निवड झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही देखील कंपनीचा कोटा उपलब्ध झाला की नाही या वेबसाईटवरती पाहून पाहू शकता. तर माहिती आवडली असेल तर नक्कीच इतर शेतकऱ्यांना माहिती शेअर करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून चेक करत नाही तोपर्यंत तुम्हाला कंपनी आलेली समजणार नाही. पाच दहा मिनिटाला, पंधरा मिनिटाला, वीस मिनिटाला तुम्ही सतत चेक करणं फार गरजेचं आहे, कारण की कंपनी येण्याचं टायमिंग सध्या तर आपल्याला माहीत नाही, फक्त माहिती माहिती भेटलेली आहे की कंपनी येणार आहे म्हणून. तर नक्कीच तुम्ही देखील अशा प्रकारे सतत चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला कंपनी कोटा उपलब्ध झाल्यानंतर स्वतःहून चे कंपनी निवडण्यास मदत होईल. तर लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.